आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
kavathemahankal ते नरसिंहगाव रस्ता दुरुस्तीचे काम तातडीने पूर्ण. केके मराठी न्यूजच्या वृत्ताची दखल अधिकाऱ्यांनी घेतली. kavathemahankal ते नरसिंहगाव रस्त्यादरम्यान रस्ता दुरुस्तीचे काम निकृष्ट पद्धतीने सुरू होते. याबाबतचे वृत्त केके मराठी न्यूजवर प्रसारित केल्यानंतर राष्ट्रीय महामार्ग विभाग कोल्हापूर या कार्यालयाने वृत्ताची दखल घेऊन रस्ता दुरुस्तीचे काम चांगल्या पद्धतीने करून पूर्ण केले आहे. kavathemahankal ते नरसिंहगाव दरम्यान रस्ता दुरुस्तीचे काम निकृष्ट दर्जाचे केले जात आहे व रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे झाल्याने अनेक मोटरसायकलवरील नागरिक पडून जखमी झाले आहेत, अशी याबाबतची तक्रार नागरिकांनी केके मराठी न्यूजकडे केलेली होती. याबाबत गावचे उपसरपंच तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष अरुण भोसले यांच्यासह नागरिकांनी संबंधित कंत्राटदार व अधिकाऱ्यांना याबाबत जाब विचारला होता. नागरिक रस्त्यावर उतरल्यानंतर याबाबतचे वृत्त प्रसारित करण्यात आले होते. राष्ट्रीय महामार्ग विभाग कोल्हापूर या कार्यालयाकडून संबंधित कंत्राटदाराला सूचना करून शाखा अभियंता यांनी सदरचे काम चांगल्या पद्धतीने पूर्ण करून घेतले. संबंधित कार्यालयाने केके मराठी न्यूजच्या वृत्ताची दखल घेतली आहे. याबाबत अनेक नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.